5:30 आणि मी आता समाधी मंदिरशी जाते.
हा आहे आमचा प्रातस्मरण श्लोकांचा वर्ग.
अवघड आहे. उद्धव स्वामी किंवा कल्याण स्वामीचे ग्रंथ जर बघितले तर त्यातली भाषा अवघड आहे, पण समर्थांची भाषा मात्र खूप सोपी आहे, एकदम सुलभ आहे. तर अशा आपण सगळेजण उशी घेतो की नाही डोक्याला? ॲक्च्युली आपला ब्रेन खाली असं टेकला. शवासन, शवासन करतो तुम्ही आता? झोप लागते की नाही? शवासनात झोप का लागते? कारण बॉडीला ना या व्यायामाची सवय गेलेली आहे, तुम्हाला या पोश्चरची सवय गेलेली आहे. शवासन हे झोपण्याची गोष्टच नाही आहे. शवासनात रिलॅक्स नाही. सूर्यनमस्काराचं खूप महत्व आहे. तुम्हाला आत्ता नाही कळालं तरी आपले ऑर्गन्स जे आहेत ना त्या सगळ्यांना योग्य पीळ बसणे, तर ते वापरले जाणे हे मस्त आहे.
मला तरी माहिती आहे की आम्हा मुलांना योगेश बुवांचं लेक्चर खूप आवडतं. खूप रिलेटेबल कॉन्टेंट शेअर करतात आणि who goes to the computer class just to play games, खूपच रिलेटेबल आहे आणि म्हणून जे काही ते बोलतात ते आम्हाला फार पटतं.
92 साली मला आईने आपल्या डोंबिवली स्टेशनच्या समोर इन्फॉर्मॅटिक्स नावाची एक इन्स्टिट्यूट होती, तर त्याच्यामध्ये कॉम्प्युटर कोर्सला घातलं होतं. म्हणजे 1 2 3 लोटस आणि डॉस प्रॉम्प्ट आणि ते सगळे कमांड प्रॉम्प्ट असायचे. तर आम्ही तिथे का जायचो? प्रिन्स नावाचा गेम होता, तर तो गेम खेळायला आम्ही जायचो. सो it game का आवडतो? Entertainment. Mind is involved, mind gets involved. It is not relaxation, it gets involved. We think is relaxation. आलं लक्षात? तर जसं ते खेळत असताना मान स्टिफ होऊन जाते, तर ते यूज नाही केलं तर तुमचे बाकीचे अवयव पण स्टिफ होतात आणि मग फ्लेक्झिबिलिटी जाते. तुमची फ्लेक्झिबिलिटी गेली गेले की नाही? तुम्हाला डोकं टेकतं गुडघ्याला, गुडघा न वापरता.
All set for Anand.
Saraswati वंदना पहिली आहे.
बोलण्यासाठी शब्द खरं तर कमीच पडतात, पण हे
नेक्स्ट प्रेझेंटेशन करणार आहे. खरं तर गरज गरज हे फारच जुनं कॉम्पोजिशन आहे, पण त्याच्यात रॉक घालून यंग ऑडियन्सेसला पण रिलेटेबल होऊ शकतं असं मला.
पण आपण सगळेजण इथे आलात, मुलं इथे आणलीत, आलीत. इथली जी व्यवस्था होती ती तुम्ही गोड मानून घेतली. याच्यापेक्षा तुमच्या घरी निश्चित चांगली व्यवस्था असणार आहे. पण खरं सांगू का, व्यवस्थित काम करणं सोपं आहे. अव्यवस्थित ज्याला जगता येतं तो कुठेही यशस्वी होतो. तसं फार गैरव्यवस्था नाही, पण तुमची अशी नाही. पण त्यातनं हेतू एवढाच होता की आपल्याला काहीतरी नवीन मिळावं, शिकायला यावं.
शिबिर झालंय, सगळे बॅग्स पॅक केल्या आहेत आणि आता रश्मी आणि मी इथे जिथे रेंज येते त्या हॉलच्या इथे शांतपणे येऊन बसलो आणि पाहतो असं वाटतं संपलं नाही म्हटलं तरी ते आनंद मिळायच्या डान्सचं थोडंसं कसं होणार काय शिबिर, आता पुढचं लेक्चर कोणतं आहे, उद्या ह्यांचं आहे का त्यांचं आहे, असं ते करत करत बिझी होत होतो इतके दिवस. पण आता उद्या असं सगळं थंड, सगळं थंड उठायचं आहे. For now, good night.
Good night.
Maratha history, जो he never was defeated. No one could defeat him. Because Like Baji.
Bajirao Peshwa 20 years आणि 45
For very, very, very small period. His tenure was small.
हां हां हां, टेन्युअर खूप.
This guy's tenure was.
या शिबिरातील बरेचसे असे इव्हेंट्स जे कव्हर झाले नाहीत किंवा मी करू शकले नाही, तर त्यासाठी क्षमस्व. जेवढं मला जमलं तेवढं मी कव्हर केलं, जेवढं आत्मसात करता आलं तेवढं आत्मसात केलं. शिबिराने बरंच काय काय दिलं, या सगळ्यासाठी ग्रेटफुल आहे. चला चला चला, फोटो काढायला चला. आता सकाळ झाली, आम्हाला निघायचं आहे, पण त्याआधी फोटो काढायची घाई आहे, त्यामुळे तिथे चाललो. किती छान ग्रीनरी आहे.
बरोबर आलो होतो.
हां, काय what a view man, who needs Switzerland, look at this.
त्यामुळे ते बघून घ्या, नजरेत साठवून घ्या.
तर असा होता माझा प्रापंचिक शिबिराचा अनुभव, जो मी सज्जनगड सातारा येथे घेतला. हे व्हिडिओज करताना खूप मजा आली. तुम्ही पाहिलेत त्यासाठी तुमचे सगळ्यांचे आभार आणि पुन्हा भेटत राहू.